मंडळी नमस्कार. काल दिनांक 10 फेब्रुवारीला आपलं लाईव्ह झालं होतं, पण लाईव्ह खूप वेळ चालल्यामुळं त्या लाईव्हमध्ये आलेले प्रश्नोत्तर आपण तेव्हा घेऊ शकलो नाही. 70 मिनिटापेक्षाही जास्त वेळ आपण रासायनिक आणि विद्राव्य खतांबद्दल माहिती घेतली होती. आता या व्हिडिओमध्ये त्या लाईव्हवर आलेल्या प्रश्नांचे उत्तरं मी देतोय. नमस्कार सर, एप्रिल मे मध्ये NPK आणि ट्रायकोबूस्ट ड्रीपमध्ये टाकले तर काम करते का ते सांगा. बिलकुल करतात, काही अडचण नाही. NPK ट्रायकोबूस्ट ड्रीपमधून जर दिले आणि ओलावा जमिनीत असेल तर ते काम करतात. मला मूग तीळ मिक्स पेरणी करायची आहे, 4 तास मूग 1 तास तीळ पेरणी करावी का? तसं मूग आणि तीळ हे मिक्स क्रॉपिंगसाठी काही फारसं सुटेबल नाही आहे, पण एक प्रयोग म्हणून तुम्ही काही क्षेत्रावर करू शकता. 265 ऊस लागण आहे, मातीची भर दिली, फुटवा कमी काही कमी होईना, दुसरा उपाय सांगा. तुमचेच खत औषध आहेत, नियोजन तुमच्याप्रमाणे आहे. बघा, फुटवा कमी करायचा असेल तर मातीची भर देणे हा एकच उपाय आपल्याकडे आहे. थोडीशी मातीची भर मोठी द्या, जास्त माती जर पडली तर फुटवा बंद होईल. हिरवळीचे खत म्हणून मूग पेरता येतो का आणि त्याला कधी जमिनीत गाडावं? हिरवळीचं खत म्हणून मूग पेरता येतो आणि मुगाला तुम्ही फुलं लागल्यानंतर म्हणजे पेरणी झाल्यानंतर साधारणतः 35 दिवसाच्या दरम्यान 40 दिवसाच्या दरम्यान फुलं लागल्यानंतर जमिनीत गाडू शकता. अजून एक हिरवळीच्या खताबद्दलच एक प्रश्न आहे आणि तो बऱ्याच दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनातला आहे. तर हिरवळीच्या खताचं बियाणं, हिरवळीच्या खतामध्ये सगळ्यात चांगले 2 पिकं आहेत, ते म्हणजे ताग म्हणजे बोरू आणि दुसरा आहे ढेंचा. तर आपण हिरवळीचं खत एवढं चांगलं असताना सुद्धा शेतकऱ्यांना बियाणं मिळत नाही, म्हणून शेतकऱ्यांना हिरवळीचं खत घेणं शक्य नाही. मग अशा शेतकऱ्यांची नेहमी आपल्याला विनंती असायची किंवा तुम्ही बियाणं उपलब्ध करा, पण आपल्याकडे रजिस्ट्रेशन नसल्यामुळं किंवा त्याचं ब्रीडर सीड नसल्यामुळं आपण बियाणं त्याचं उपलब्ध करू शकलो नाही. पण शेतकऱ्यांना बियाणं मिळावं, बियाणं मिळणं सोपं व्हावं यासाठी एक मी तुम्हाला नंबर देतो, ज्यांनाही बियाणं पाहिजे. 25 किलोचे साधारणतः एकरी त्याचं प्रमाण असतं. तागाचं बियाणं जे आहे हे 105 रुपये किलो आहे आणि ढेंच्याचं बियाणं जे आहे ते 120 रुपये किलो तुम्हाला मिळू शकतं. त्याच्यामध्ये तो अकोल्याला ते बियाणं एका व्यापाऱ्यांना मी उपलब्ध करून ठेवायला सांगितलं आहे, त्यांच्याकडे तुम्हाला बियाणं ते मिळेल. त्यांचं नाव आहे संजय इंगोले, राहुल ॲग्रो एजन्सी. संजय इंगोले म्हणून नाव आहे त्या व्यापाऱ्यांचं आणि त्यांचा नंबर आहे <clears throat> 8329668040. परत एकदा नंबर सांगतो, 8329668040 या नंबरवर कॉल करून तुम्ही कुठं राहता, तुमचा ॲड्रेस वगैरे त्यांना देऊन आणि ते सांगतील समोर तसं त्यांच्या अकाउंटला वगैरे पैसे टाकून बियाणं तुम्ही ढेंच्याचं आणि बोरूचं हिरवईच्या खताचं बियाणं घेऊ शकता. या महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये किंवा 15 मार्चपर्यंतही हिरवईचे खतं पेरायला हरकत नाही, काही अडचण नाही. जर तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर 50-55 दिवसाला हे पिकं जे आहेत ते फुलोऱ्यावर येतात. फुलोऱ्यावर आल्यानंतर त्यांना गाडायचं असतं. 3-4 पाणी किंवा 5 पाणी जमिनीनुसार लागू शकतात. हलकी जमीन आहे, हरभऱ्याला फुल असताना ताण न देता पाणी दिले तर चालेल का? असे केले तर फुलगळ होईल का? बघा, हलक्या जमिनीत हरभरा पेरू नये असं आपण सांगितलेलं आहे, पण तुम्ही पेरलाय ठीक आहे. ताण बसला आणि पाणी दिलं की फुलं गळतात, त्यामुळं फुल न गळ होता ताण न बसताच पाणी देत राहणं हे योग्य आहे. उसाला डोस कोणता देऊ? लागण 2 महिन्याचे आहे. आधी काय दिलं, किती दिलं ते आपल्याला काहीच माहित नाही, त्यामुळे तसं काय द्यायचं ते सांगणं कठीण आहे. फुटवे नको असतील आणि ऊस पिकाची वाढ करायची असेल तर NPK grade कोणती वापरावी? फुटवे नको आणि वाढ करायची तर NPK, आपला जो NPK boost DX आहे ते वापरू शकता किंवा अझाटोबॅक्टर वापरू शकता. 2 एकर मुगावर अमोनी तणनाशक चालते का? किती प्रमाण आणि उरलेले काय करायचे? बघा, याच्यामध्ये थोडंसं 12.4 ग्रॅम प्रति एकर सोयाबीनचा डोस आहे, पण हे मुगामध्ये वापरताना एका एकराचा डोस 1.25 एकरात वापरावा लागतो. त्यामुळे तुम्हाला त्या पद्धतीनं मोजून व्यवस्थित घेऊन जर तुम्ही कमी डोसमध्ये वापरलं तर हरकत नाही. आणि उरलेलं औषध ते पाण्यात टाकल्यानंतर काहीच करू शकत नाही त्याला. प्रत्येक पिकात उगवणपूर्व तणनाशक वापरले तर किती कालावधी जमीन तणमुक्त होईल? साधारणतः किमान 25 दिवसापासून तर 40 दिवसापर्यंत जमीन तणमुक्त राहते. जर उगवणपूर्व तणनाशक आपण व्यवस्थित वापरलं तर त्या तणांसाठी, समजा रुंद पानाच्या तणांसाठी, तर रुंद पानाचे तण किमान 25 ते 35 दिवसापर्यंत येत नाही. डॉलर हरभऱ्याला शेवटचे पाणी कधी द्यावे? 80 दिवस झाले, घाटे धरले आहेत. तुम्ही उत्पादन वाढण्यासाठी काम करता, तसेच भविष्यात उत्पादन वाढण्यासाठी आपण सर्व मिळून काही करू शकतो का? बिलकुल करू शकतो, सगळेजण मिळून काहीही करू शकतो. आणि डॉलरला तुमचा 80 दिवस जर झाले असेल तर एक पाणी शेवटचं तुम्ही आता देऊ शकता. जैविक खतामुळे जमिनीची सुपीकता वाढते का? हो, वाढते. रासायनिक खतं कोरून देताना किती खोल दिले पाहिजे जेणेकरून फिक्स होणार नाही? साधारणतः एक टीचभर म्हणजे 10 सेंटीमीटरच्या दरम्यान जमिनीच्या खोल आपण रासायनिक खतं देऊ शकतो.
वॉटर सोल्युबल खत कोणत्या कंपनीचं घ्यावा? मी सांगितलं तुम्हाला, बूस्टरचं जर मिळालं परीस 19 19 19, परीस 12 61 0 वगैरे, तर ते घ्या तुम्ही, त्याच्या गुणवत्तेची हमी आम्ही देतो. जूनमध्ये लागवड करायची आहे तर नेमकं ऊस करू की हळद ते नाही सांगता येत. बुरशीचा अटॅक कमी करण्यासाठी जमीन ओली असताना पूर्ण जमिनीवर ट्रायकोडर्माचा फवारा करावा का फेकून द्यावं, असं काहीतरी मागील प्रोग्राममध्ये प्रश्न होता, उत्तर पण आपण सांगितलं होतं, पण सविस्तर सांगा. बघा, जमिनीतील बुरशीला कंट्रोल करायचं असेल तर ट्रायकोडर्मा हे सगळ्यात चांगलं उपाय आहे आणि त्याचा वापर करताना जमीन जर ओली असेल आणि त्याच्यावर आपण दाट फवारा दिला ट्रायकोडर्माचा तर सगळ्यात बेस्ट, सगळ्यात चांगला वापर त्या पद्धतीनं होईल. मग तुम्ही इतर पद्धत फवारणी करणं शक्य नसेल तर मातीत, रेतीत किंवा शेणखतात मिक्स करून, खतात मिक्स करून फेकू शकता, ड्रीपद्वारे देऊ शकता, कोणतेही, पण ही पण सध्या सगळ्यात चांगली पद्धत आहे. मल्चिंगचा काय फायदा होते? तण होऊ नये एवढंच आहे की कापूस लागवडी करावी का? मल्चिंगचा व्हिडिओ बनवा. ठीक आहे, व्हिडिओ बनवतो. मल्चिंगचे अनेक फायदे आहेत, फक्त तण होऊ नये असं नाही, अनेक फायदे आहेत मल्चिंगचे, त्याच्यावर एक व्हिडिओ आपण बनवू. मिरची फुलावर आहे व 3 वेळा तोडे झालेले, त्यावर थ्रिप्सचा अटॅक आहे, काही झाडे बोकड्यासारखी झाली. बघा, मिरचीला तुम्ही थ्रिप्ससाठी Karate, Roger, Panda super, Surrender, Tracer, Ethion याचा आलटून पालटून फवारा द्या. हे सगळे औषधं मी तुम्हाला सांगितले, हे स्वस्त आणि प्रभावी औषधं आहेत, तर याचा आलटून पालटून फवारा द्या. फेब्रुवारीला हायब्रिड ज्वारी विठ्ठल पेरली, पातळ झाली 1 फेब्रुवारीला. विरणी करून ते झाडं पुन्हा लावली तर चालेल का? योग्य मार्गदर्शन करा. बघा, ते परत लावल्यानंतर जर पाणी त्याला व्यवस्थित मिळालं, व्यवस्थित दाबले गेलं तर जमू शकते. फारसं यश नाही मिळत त्यात, पण जर चांगलं व्यवस्थित केलं सगळं तर जमू शकते. बियाच्या कांदाला 75 दिवस झाले, फुटव्याची संख्या भरपूर आहे पण गोंड्याची साईज बारीक आहे. बघा, फुटवे जास्त म्हणजे गोंड्याची साईज बारीक, हे तुमचं म्हणजे आपण त्याला काय म्हणू, थंब रूल. जर जास्त फुटवे असेल तर गोंडा थोडासा बारीक असेल, त्यामुळं त्याचं काही फारशी चिंता करू नका. गोंडा जरी बारीक असला तरी तुम्हाला फुटवे जास्त असल्यामुळं तिथं काही अडचण येणार नाही. सर, मला सौर ऊर्जा मंजूर झालं होतं पण मी ते घेतलं नाही, मला भरोसा वाटला नाही, तर तुमच्याकडे कोणत्या कंपनीचा आहे आणि कसं? माझ्याकडे जैनचा आहे, इतर अजून दुसऱ्या कंपनीचे, सगळे जे हे गव्हर्नमेंटच्या मार्फत जे मिळतात ते चांगले, काही अडचण नाही, खूप सुंदर आहे, ते घ्या. आता ज्वारी पेरायची आहे तर लवकर येणाऱ्या जाती सांगा. सगळ्या जाती साधारणतः 100-110 दिवसाच्या आहे, त्याच्यापेक्षा लवकर येणाऱ्या जाती नाही, त्यामुळं आता तसा उशीर होतोय, 30 जानेवारीपर्यंतच आपण ज्वारी पेरा असं सांगितलेलं आहे.
भुईमुगावर झिंक EDTA 40 gram फवारणी केल्यामुळे भुईमुगाचे पानं पिवळी पडली आहेत, काय उपाययोजना कराव्यात? झिंक EDTA मुळे नाही पडली पानं पिवळे, पानं पिवळे पडल्याचा दुसरं कारण असेल. झिंकमुळे पिवळं, उलट पिवळं पडलेलं हिरवं होतं. भुईमुगावर कुठं कुठं रात्री लष्करी आळी दिसते, काय फवारावं? व्हिटारा प्लस घ्या. आपलं व्हिटारा प्लस 40 मिली जर घेतलं तुम्ही तर सगळ्या पिकावरच्या सगळ्या लष्करी आळ्यांसाठी व्हिटारा प्लस हे उपयुक्त आळीनाशक आहे. NPK boost DX, P boost DX, केलिप DX हे कशा प्रकारे काम करतं याविषयी संपूर्ण माहिती द्या. मी बरेच वेळेस माहिती दिली आहे, परत एकदा सांगतो. हे जीवाणू आहेत आणि ते नत्र मिळवून देण्याचं काम करतात, स्फुरद मिळवून देण्याचे काम करतात, पालाश मिळवून देण्याचं काम करतात. जे NPK boost DX आहे ते तीनही घटक मिळवून द्यायचं काम करतात. जे पी बूस्ट DX आहे ते फक्त स्फुरद विरघळण्याचं काम करतात आणि पिकाला मिळवून देतात. आणि जे केलिप DX आहे ते पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया ते चल स्वरूपात आणायचं पालाशला काम करतात. तर वेगवेगळे नत्र, स्फुरद, पालाश आणि एकत्र नत्र, स्फुरद, पालाश तीनही सोबत मिळून देणारे जीवाणू ते आहेत. माझा हरभरा 55 दिवसाचा आहे. 12 दिवसा अगोदर टॉपअप 1261 सुखई वापरले. 20-25 फुलं आणि कळ्या दिसत आहे. उद्या फवारा मारायचा आहे. झेप 1261 ट्रोपिको सिंजो आणले चालेल का? बिलकुल चालते. जीवाणू खते पिकाला दिल्यानंतर किती दिवसात लागू होतात? आता तुम्ही कोणत्या क्वालिटीचे देता, कसं देता त्याच्यावर आहे. पण तुम्ही NPK boost DX दिलं, पी बूस्ट DX दिलं, केलिप DX दिलं, की लगेच ते तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच तुम्हाला त्यात हा फरक पडणं सुरू होईल, फरक पडायला चालू होईल आणि महिन्याभरापर्यंत तुम्हाला त्यात फरक चांगला जाणवेल. पेंडामेथिलिन हे तणनाशक पेरणीनंतर 48 तासानंतर फवारायचे असे सांगतात, पण हे तणनाशक पेरणीच्या आधी फवारले तर चालेल का? पेंडामेथिलिन 48 तासाच्या नंतर नाही, 48 तासाच्या आत, पेरणी झाल्यानंतर 48 तासाच्या आत आपण याला फवारू शकता. कापूस बियाण्याला लाल रंगाचे कोणते औषध लावलेले असते? ते रिहांश असतं, थायमिथॉक्झान 30% FS. अमोनी तणनाशक वापरल्यानंतर सोयाबीनमध्ये 20 ते 25 दिवसांनी शाखेत किंवा कोणतेही तणनाशक वापरायला जमेल का? तसं पाहिलं तर दोनदा तणनाशक वापरण्याची गरजच पडत नाही, जर तुम्ही पहिलेच तणनाशक व्यवस्थित फवारलं तर. आणि जर गरज पडलीच तर जमिनीत चांगला ओलावा असेल आणि 25-30 दिवसानंतर जर गरज पडली तर तुम्ही ते वापरू शकता शॉकअप सोबत घेऊन.
ढेंचा लागवड हरभऱ्यानंतर करू शकतो का? हरभऱ्यानंतर करू शकता, काही अडचण नाही. मार्च एंडपर्यंत ढेंचा किंवा बोरू घ्यायला तुम्हाला हरकत नाही. ऊस लागवड करताना बेसल डोस द्यावा का? हो, बिलकुल द्या. कोणत्या खतामध्ये कोणते खत मिक्स करू नये याबद्दल सांगा. फक्त कॅल्शियम नायट्रेटमध्ये कोणतंच सल्फेट मिक्स करायचं नाही, बाकी चालतं. बीजोत्पादन कांद्यामध्ये माशी कमी आहे, कृपया उपाय सांगा. माशाचे जे बॉक्स मिळतात ते ठेवण्याशिवाय दुसरा कुठलाही उपाय त्याला नाहीये. वॉटर सोल्युबल खत पाण्यात पूर्णपणे विरघळत नाही, शिल्लक असतात, काय कारण आहे? वॉटर सोल्युबल खतं विरघळताना त्याला पाणी जास्त वापरा. आपण काय करतो, 5 लिटर पाणी घेतो आणि 1 किलो खत त्याच्यात विरघळायचा प्रयत्न करतो, तसं करू नका. साधारणतः 20 लिटर कमीत कमी 1 किलो जर खत विरघळायचं असेल तुम्हाला तर कमीत कमी 20 लिटर तरी पाणी पाहिजे. पाणी जास्त वापरा, विरघळतात. 1.5 एकर शेत खाली आहे, लेव्हल केली आहे, तुरीचे शेत होते, तर आता नफा जास्त राहील असे पीक सांगा, पाणी भरपूर आहे. आता नफा जास्त राहील असे भाजीपाला पीक घ्या कुठलंही. बिग बी सोबत केलिप DX चालतं का? चालतं. मागे काही महिन्यापूर्वी खतामध्ये भेसळ झाल्याच्या बातम्या बघितल्या होत्या सर, तर आपण कसे ओळखू शकतो याबद्दल माहिती सांगा. एखादा व्हिडिओ घेऊ त्याचा स्पेशल. बुस्टरचे आंबा आणि दुर्वा हे वाण यावर्षी उपलब्ध होतील का? याचे मुबलक बियाणं आहे का? कमी प्रमाणात आहे, म्हणजे तुमच्या अधिकृत कृषी केंद्रावर बुक करायचं कळेल. बुक करून ठेवा तुम्ही, मुबलक बियाणं नाही आहे बुस्टरचं, सोयाबीनचं कोणतंच बियाणं मुबलक नाही आहे. ऊसाचा जेठा काढलाय, फुटव्यांचा जोमदार वाढीसाठी काय फवारावे? जीए चालेल का? दुकानदार म्हणतो जीएने नवीन फुटवा निघतो, वाढ होत नाही. वाढ होते. जिब्रॅलिक ॲसिड म्हणजे सेल एलॉंगेशन आणि सेल मल्टिप्लिकेशन आहे, वाढ होण्यासाठी सुद्धा वापरू शकता जीए, काय अडचण नाही. सूर्यावर सोयाबीन बियाण्यासारखे कपाशी बियाण्याचे लकी ड्रॉ करा. अच्छा. 2 महिन्याच्या ऊसाला कोणते तणनाशक फवारणी करावी? तण काही ठिकाणी लहान, कुठं मोठे आहे. लहान मोठे जर असेल तर मोठं उपटून घ्या आणि सेंकॉर जे आहे त्याचा फवारा जर मेट्रीब्युझिन त्याचा फवारा तुम्ही देऊ शकता. कोणत्या वेळी कोणती खतं द्यावीत ते सांगितलं मी. गोदावरी तुरीचा खोडवा ठेवला आहे, पाणी देऊन 4 दिवस झाले, 20-20-0-13 हे खत दिले, परंतु 4-5 इंच इतकेच फुटवे येऊन फुलं आणि कळी लागत आहे. फांदी वाढ होण्यासाठी काय करावे? टॉपअप फवारा, पण जास्त तुमच्या खोडव्या तुरीमध्ये जास्त काही फांद्या वाढत नाही.
ऊस पिकाला आळवणी फवारणीसाठी कोणते प्रोडक्ट वापरू? 1.5 महिन्याचा ऊस आहे. 1.5 महिन्याच्या ऊसाला तुम्ही एकरी 2 लिटर रायझर आहे, अर्धा किलो NPK boost DX आहे, त्यानंतर रायझर आणि NPK हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि काही खतं घ्यायचे असेल तर विद्राव्य खतं सुद्धा घेऊ शकता याच्यासोबत. गहू 80-85 दिवसात झाला आहे, 85 दिवसात झाला आहे, भरकट पडलेला असून काही प्रमाणात हिरवा आहे, तरी पण पाणी द्यावे का? नका देऊ. आता तीळ पेरता येईल का? हो. सोयाबीन आश्रय 77 77 एकरी 14.5 क्विंटल उत्पादन झाले. खूप चांगले मार्गदर्शन केले सर, धन्यवाद. वॉटर सोल्युबल NPKची ग्रेड एकदा दिल्यावर पिकास किती दिवस उपलब्ध असते व पिकाच्या वाढीच्या स्टेजमध्ये एक ग्रेड किती दिवसाच्या अंतराने देऊ शकतो किंवा रिपीट करू शकतो? NPKची वॉटर सोल्युबल NPKची ग्रेड, हा याच्यामध्ये जे आहे ना हे पूर्ण शास्त्र आहे. प्रत्येक पिकानुसार, पिकाच्या अवस्थेनुसार तुम्हाला ती ग्रेड निवडायची आहे आणि त्याचं किती वेळ द्यायचं असं प्रत्येक पिकाचं एक शेड्यूल असतं, ते शेड्यूल फॉलो करा. वॉटर सोल्युबल खते NPK बॅक्टेरियासोबत देऊ शकतो का? देऊ शकतो. सर्व भाजीपाल्याला लागणारी खते आणि फवारणी कोणती ती माहिती द्याल? ठीक आहे. PSB आणि KMB आहे, तसाच नत्रस्फुरद पालाश तिन्ही मिळून एखादा औषध, ते NPK boost DX जे आहे ना ते तिन्ही घटक मिळून देणार आहे. खूप छान माहिती भेटली, सर्व शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची आहे. शेतकरी मित्रांनो नुसते बघू नका, व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा, तेही फुकट. धन्यवाद. 70 दिवसाचा मका आहे, खते कोणते टाकावे? आता खत्याची गरज नाही. टेम्पचा विचार करता आजच्या डेटला संत्रा ट्रायकोडर्मा व NPK bacteria सोडून तर फायदा होईल का? टेम्परेचरचा विचार करता सोडलं तर फायदा होतो, काय अडचण नाही. बिग बी आणि भरारी बीज उत्पादन कांद्याला फवारणी केले तर चालेल का? चालते. ढेंचा फेब्रुवारी महिन्यात टाकल्यास नंतर कापूस लावता येईल का? बिलकुल लावता येतो. चला मंडळी, हे झाले प्रश्न, सगळे प्रश्न होते आणि तेच आपण जवळपास सगळे प्रश्न कव्हर केले आहेत. धन्यवाद.